नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हरभरा बाजारभाव लाई व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली आहे दोनशे सत्तावीस क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये कमाल दर पाच हजार चारशे रुपये सर्वसाधारण पाच हजार पन्नास रुपये जात आहे चाफा हरभरा पुढील बाजार समिती अळमनेर अवकाली आहे दोनशे क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये कमाल दर पाच हजार चारशे एक्याण्णव रुपये सर्वसाधारण पाच हजार चारशे एक्याण्णव रुपये जात आहे चाफा हरभरा तसेच पुढील बाजा समिती मलकापूर आवखाली आहे आठशे पंचेचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमालदर पाच हजार चारशे साठ रुपये